जाता पंढरीशी सुख वाटे जीवा या अभंगाप्रमाणे एक वारकरी वर्षभर ज्या गोष्टीची वाट बघत असतो ती म्हणजे पंढरीची वारी आणि आषाढी एकादशी काही दिवसावरच येऊन ठेपली आहे. आणि त्याच्यामुळंच बाबुर्डी घुमट ते पंढरपूर श्री भैरवनाथ पायदिंडी सोहळा हरिभक्त परायण पुंडलिक महाराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिंडीचं होतंय प्रस्थान. दिंडीचं घरोघरी स्वागत होतंय, पाय धुतले जातात विनेकऱ्याचे, माळ घातली जाते, हार घातले जातात आणि दिंडी निघली ते दत्तूभाऊ परबाने आणि दादासाहेब परबाने यांच्या वस्तीकडं. कारण सालाबादप्रमाणे पहिल्या दिवसाची पंगत त्यांनी दिंडीसाठी दिली आहे आणि तिथून दिंडीचं होणार आहे प्रस्थान. दिंडीत जायचं म्हणजे खूप मोठा योग लागतो, कारण काहींकडं वेळ असतो तर शरीर साथ देत नाही, काहींचं शरीर साथ देतं तर वेळ नाही, आणि अजून भरपूर या संसारातल्या समस्याला सोडून दिंडीत जायचं योग मिळणं म्हणजे परमभाग्यच असतं. दिंडी दत्तूभाऊ परबाने यांच्या घरी पोहोचली, मस्तपैकी तिथं भात सांबर आणि बुंदीचं जेवण खाऊन दिंडीचं झालंय प्रस्थान. आता आपण आजपासून दिंडीचे सगळे दिवस आपल्याला दाखवणार आहे. ज्यांना दिंडीला यायला जमलं नाही त्यांना घर बसल्या दिंडी बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या इंस्टाग्रामला आणि फेसबुकला फॉलो करा. रामकृष्ण हरी मंडळी, जय महाराष्ट्र, धन्यवाद.